वडिलोपार्जित property चं मृत्यूपत्र करता येतं का? त्याला एक दहा पंधरा हजारापर्यंतचा खर्च येऊ शकतो. नमस्कार, मी ॲडव्होकेट अजिंक्य तापकीर. कायदेशीर Update मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज मी तुम्हाला मृत्यूपत्राबद्दल डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. जसं की मृत्यूपत्र कोण करू शकतं, मृत्यूपत्र कोणत्या property चं केलं जातं, मृत्यूपत्र किती वेळा करता येतं, मृत्यूपत्र करण्याची ॲक्च्युअल प्रोसिजर काय आहे, मृत्यूपत्र केल्यानंतर stampduty किती भरावी लागते, वडिलोपार्जित property चं मृत्यूपत्र करता येतं का, असे सात महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. सर्वात पहिला प्रश्न, मृत्यूपत्र कोण करू शकतं? अशी व्यक्ती जिचं वय अठरा वर्षांपेक्षा जास्त आहे, तिच्या नावावर थोडीफार property आहे आणि ती मानसिकदृष्ट्या सक्षम आहे, अशी व्यक्ती मृत्यूपत्र बनवू शकते. प्रश्न क्रमांक दोन, मृत्यूपत्र कोणत्या property चं करू शकतो? आता जी तुमची हयात असलेली property आहे त्या property चं आपण मृत्यूपत्र करू शकतो. जसं की घर, बंगला, गाडी, सोनं, बँक बॅलन्स, त्याच्यानंतर म्युच्युअल फंड्स असतील, शेअर्स असतील, त्याचं सगळं तुम्ही ठरवू शकता की ही ही property माझी कोणाला जाईल. तिसरा प्रश्न, मृत्यूपत्र करण्याची ॲक्च्युअल प्रोसिजर काय आहे? तर तुम्ही एक ब्लँक पेपर घ्या, त्याच्यावरती तुमचं मृत्यूपत्र लिहून काढा, खाली सही करा, हे देखील व्हॅलिड धरलं जातं. दुसरा ऑप्शन आहे, तुम्ही प्रिंट काढू शकता त्या मृत्यूपत्राची, टाईप करून प्रिंट काढली, खाली दोन साक्षीदारांच्या सह्या घेतल्या, स्वतःची सही केली तरी चालेल, किंवा रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये जाऊन ते प्रॉपर रजिस्टरसुद्धा करू शकता, त्याला एक दहा पंधरा हजारापर्यंतचा खर्च येऊ शकतो. अशा तीन पद्धतीने तुम्ही स्वतःचं मृत्यूपत्र बनवू शकता. पण लक्षात एवढंच ठेवा की ज्या व्यक्तीला तुम्ही तुमची property दिली आहे त्या व्यक्तीला साक्षीदार म्हणून घेऊ नका, कारण मृत्यूपत्र is a confidential document, ते तुमच्या मृत्यूनंतर उघडलं जाणार आहे. चौथा प्रश्न, मृत्यूपत्र किती वेळा करू शकतो? तर मृत्यूपत्र नंबर ऑफ टाइम्स करता येतं, तुम्ही कितीही वेळा तुमचं मृत्यूपत्र करू शकता आणि जे रिसेंट केलेलं मृत्यूपत्र असतं ना ते आपण ग्राह्य धरतो, ते व्हॅलिड धरतो. पाचवा प्रश्न, मृत्यूपत्र करताना stampduty किती लागते? तर मृत्यूपत्र करताना stampduty लागत नाही. मॅक्सिमम शासनाला जाणारी फी पाचशे शंभर अशी सहाशे रुपयापर्यंत शासनाला फी भरावी लागते, त्याच्या व्यतिरिक्त stampduty भरावी लागत नाही. सहावा प्रश्न, मृत्यूपत्र केलं नाही तर काय होणार? जर समजा जागा असेल तर वारसा हक्काने ती जागा तुमच्या वारसांना जाईलच, पण फ्लॅटसारखी property असेल तर कोर्टाकडनं हेअरशिप सर्टिफिकेट घ्यावं लागतं, हे सांगत की आम्ही यांचे यांचे वारस आहोत आणि यांच्या मृत्यूनंतर हा फ्लॅट आता आमच्या नावावरती करा. हे कोर्टाकडनं आपल्याला सर्टिफिकेट घ्यावं लागतं, ज्याला मॅक्सिमम कोर्ट फी पंच्याहत्तर हजार, ॲडव्होकेट्स फी वेगळी आणि वेळ जातो एक वर्षभराचा तोही वेगळा. सातवा महत्त्वाचा प्रश्न, वडिलोपार्जित property चं मृत्यूपत्र करता येतं का?
उत्तर आहे हो, पण तेवढ्याच शेअरचं, तेवढ्याच हिश्श्याचं जेवढा हिस्सा तुमच्या वाट्याला निघतोय, तुमच्या वाट्याला येणाऱ्या हिश्श्याचं तुम्ही मृत्यूपत्र करू शकता. किंवा जर एखाद्या व्यक्तीने संपूर्ण property चं मृत्यूपत्र केलं असेल आणि ती property जर वडिलोपार्जित असेल तर ते आपण कोर्टामध्ये चॅलेंज करू शकतो. त्यामुळे मृत्यूपत्र हा खूप इम्पॉर्टंट, खूप वायटल असा डॉक्युमेंट आहे जो प्रत्येकाने केला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.